आजची सर्वात मोठी बातमी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धुळ्यात आगमन. जैन धर्माचे धर्मगुरू आचार्य रत्नसुंदर सुरीश्वरजी महाराज यांचे अजित पवारांनी घेतले दर्शन. धर्मगुरूंनी अजित पवार यांच्याकडे सिनेमांमध्ये दाखवले जाणारे अश्लील प्रकारांबद्दल केली तक्रार. सहकुटुंबासह सिनेमा बघू शकत नाही याबाबत अभिषेक बच्चन यांचे देखील दिले उदाहरण. अभिषेक बच्चन बोलले की मी माझ्या मुलीसोबत बसून असे पिक्चर बघू शकत नाही, यावर राज्य सरकारने विचार करावा. यावर अजित पवार यांनी हे अधिकार केंद्र सरकारकडे असल्याचं म्हणत केंद्र सरकारशी याबाबत बोलणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धुळ्यात आगमन झाल्यानंतर त्यांनी जैन धर्मीयांच्या धर्मगुरूंची भेट घेऊन बाहेर निघताना बाहेर स्वागतासाठी उभ्या असलेल्या महिलांनी अजित पवार यांना राखी बांधण्यासाठी आग्रह केल्यानंतर अजित पवार यांनी त्यांना राखी बांधण्यासाठी वेळ दिला. या दरम्यान अजित पवार यांना महिलांनी राख्या बांधल्या. सायंकाळी अमळनेर येथे युवा संवाद सभेत उपमुख्यमंत्री अजित पवार संबोधित करतील. ब्युरो रिपोर्ट, धुळे संपादक अनिल बोराडे.